हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त असाल, मजेत असाल. चला तर आम्ही आता जाणार आहोत दवाखान्यामध्ये, ते म्हणजे आम्ही चाललो आहोत वडाळ्याला. आता नंतर बोलते.
आता आम्ही निघलेलो आहोत वडाळ्याला. तर इथं ना बाळाला त्याची आजी घेऊन उभा आहे आणि तिथं पण आम्हाला जायचं होतं, पण कारण ना मोठ्या मुलाला पण शाळेत सोडलं आणि घरातली कामं खूप होती, ते पटपट आवरून घेतले आम्ही. आता आम्ही आमच्या ते वाटचालीला चाललो आहोत. तर आम्ही इथे बघत
सासूबाई अशा एकदम आरामात आणि त्या थोडासा प्रकाश जास्त दिसतोय, त्याच्यामुळे त्या व्यवस्थित दिसू शकणार नाहीत. चला तर तुम्हाला आता तिथे गेल्यावर दाखवते ते हॉस्पिटल कसं आहे, काय आहे, सगळं व्यवस्थित सांगणार आहे. आता वाजले दुपारचे 12 म्हटल्यावर खूप सारं ऊन झालेलं आहे, कारण की घरातली कामे खूप होती आणि मला एकटीला, तरी सासूबाई आले मग मला थोडंफार म्हणजे खरंच छान असा आधार भेटलेला आहे. आणि त्या इथे थांबलेले आहेत, तोपर्यंत मी तिकीट काढून आलेले आहे, बघू शकताय. चला आता ते थांबले तर मी पटपट जाते.
एवढा उशीर आम्हाला आता ट्रेनला जास्त गर्दी पण नसते आणि तोपर्यंत येण्या येण्यामध्ये आम्हाला 12-1 वाजून गेले होते घरीच. आणि त्यांना मी पटपट आले, कारण ट्रेन सुटले नाही पाहिजे. जाण्यासाठी 1 तास लागत होता. आणि त्या बाळाला त्याला पण मी थोडंफार घरून आंघोळ वगैरे मसाज वगैरे दिला आणि म्हणजे त्याला पण गाडीमध्ये आणताना आज तो पहिल्यांदाच ट्रॅव्हल्स करतो आहे, कारण त्याने म्हणजे ना कुठं ट्रॅव्हलिंगच केली नव्हती. आणि तो पहिल्यांदा अशी ट्रॅव्हलिंग करतो की ट्रेन ट्रॅव्हलिंग, कारण ट्रेन ट्रॅव्हलिंगमध्ये काहीच त्रास होत नाही. कारण की म्हणजे कसं ना गावाकडे वगैरे जाताना ना खड्डे वगैरे लागतात, त्याच्यामुळे त्यांना बाळांना खूप त्यांची बॉडी पेन होऊन जाते. आणि इथे बघा आमच्या आईची स्माईल खरंच खूप छान आहे. त्यांची स्माईल ही अशीच कायम त्यांच्या चेहऱ्यावरती असो. आणि ते त्या ह्यावेळेस मुलाला सांभाळायला आल्या तर खरंच खूप मनापासून बरं वाटलं. इथे बघत असाल आईने मला ना पलीकडून न्यायच्या ऐवजी अलीकडूनच घेऊन गेले, कारण की ते बोलले बघ इथे कशा पायऱ्या आहेत. आणि इथे ना पूर्ण असे फ्रूट स्टॉल लागला होता. आम्ही भरूनच आलो, त्याच्यामुळे काय इथं फ्रूटचे स्टॉल, भाजीपाला वगैरे काहीच लागला नव्हता. आणि ते ही बघत असाल ही हिरवीगार शेती, ही आहे शेती, कारण की जशी आपल्या गावाकडे असे तशी, पण छोटे पार्टिशन असे केले, म्हणजे असे थोडे थोडे भाग करून ठेवलेले आहेत. आणि इकडल्या साईडला पण दुसरी शेती आहे, पण ती ना कशी वेगळीच होती. इथे बघा लाल वगैरे काय काय, मला तर काही माहीत नव्हतं, कारण शहरामध्ये अशी शेती असेल तर खरंच खूप भारी वाटतं, गावाकडे आल्यासारखी फिलिंग होऊन जाते.
इथे ना खूप जास्त असं चालायचं आहे आणि खूप वैताग तर आला आहे. येण्यासाठी 1 तास लागला आहे, खूपच लांब असं. त्यांना खूप जास्त असं चालावं लागलं आणि ना थोड्याशा गल्ली गल्ली असं काही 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 आहे. तर बघू शकता इथे अशा बिल्डिंग आहेत, या सगळ्या बिल्डिंग सेम टू सेम अशा कलरच्या दिसत असतात. हे बघा इकडे
खरंच आई आमच्या या वयात, आता आमच्या आईचं वय 45 ते 50 क्रॉस झालेलं आहे, तरी पण त्या या वयात आपल्या मुलींसारखं चालतात आणि पूर्ण अशी घरातील कामे पण अशी पटपट करतात. खरंच आजकालच्या मुलींना तेवढी एनर्जी नाही, तेवढी आमच्या सासूबाईमध्ये एनर्जी आहे. तेवढं मीही त्यांच्या एवढं करू शकत नाही. आणि त्या मुलाला घेऊन एवढं चालत होतं की विचारूच नका. आणि इथे ना एंट्री पाडताना पास वगैरे काय दाखवावं लागेल मग आई शोधत होत्या. आणि ते बघू शकताय ना, त्या आमच्या आई ना मला असं सासऱ्यांबद्दल आमची माहिती देत होत्या. म्हणजे माझे सासरे ना इथे कामाला होते, त्याच्यामुळे त्या मला सांगत होत्या. ही दाखवली होती, ही बिल्डिंग कॅन्टीन होती. आणि इथे बघा खूप चांगले असे रस्ते होते आणि हे सगळं दिसते ना इथून एकसारखी बिल्डिंग लांब लचक दिसते ती आहे. हे आहे आपलं गव्हर्मेंट हॉस्पिटल, म्हणजे फक्त ना हे वडाळ्याचं BPT hospital आहे. कारण की आमच्या सासऱ्यांना हे ना नेव्हीमध्ये I think so काहीतरी काम करत आहे. मला एवढी त्यांच्याबद्दल पण डिटेल नाही, पण त्यांच्यासाठी सुविधा खरंच इथे ना शासनाने खूप चांगल्या सुविधा केलेल्या आहेत. नवीन बिल्डिंग बांधलेल्या आहेत, पहिले सगळे हे केलेलं आहे. एवढी सिक्युरिटी, एवढे छान सोयी आहेत ना, कारण की आतमध्ये गेल्यानंतर हे जसे भारी आहे हे बाहेरूनही दिसताना आजकालच्या गव्हर्मेंटमध्ये फक्त मला आवडणारे हे हॉस्पिटल आहे. आणि एकात एक असे खूप सारे खूप खूप म्हणजे मी कन्फ्यूज झाले, कारण मी पहिल्यांदाच असं एकात एक एकात एक दरवाजे असे होते, त्याच्यामुळे ते पूर्ण असं कन्फ्यूज झालं होतं. आणि आईंना पण एवढं काही म्हणजे माहिती असतं, माहिती होतं, पण आता आई बोलल्या सगळं चेंज झालेलं आहे, त्याच्यामुळे इथे आम्हाला चौकशी करावं लागली. आणि मग इथे ना त्यांना आम्हाला डोळ्यासाठी दाखवायचं होतं त्यांच्या चष्म्याचा नंबर, की त्यांच्या ना डोळ्याला पण त्रास होतो आणि त्यांचं ना ऑपरेशन करायचं आहे, त्याच्यामुळे ते पण चाललं होतं. त्याची डेट पण घ्यायची होती, पण काय झालं ना आमच्या इथे थोडासा घरी थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. आमचे रिलेटिव्ह थोडे आजारी होते, त्याच्यामुळे ना आईचं लक्ष गावाकडे जाण्यासाठीच पडलेलं होतं. काय झालं? व्हॉइस ओव्हर देते ना मी, शांत बस ना. ते बघा बाळाचं ना मला ना तिथेही मी एका साईडला बसले होते, पण माझं ना मी व्हिडिओ शूट करू नाही शकले, कारण की मीच व्हिडिओ हा शूट करत होते की तुम्हाला तुमच्यापर्यंत हे BPT hospital कसं आहे, काय आहे आतमध्ये, असं ज्याला जाण्यात येत नाही त्यांना काय माहीतच नसेल, त्याच्यामुळे हे मी तुम्हाला दाखवते. आणि इथे ना असं बाहेर एंट्री मारताना पण खरंच छान होतं. आणि माझ्या सासऱ्यांनी ते काम केलं इथे हे होतं, म्हणजे माझ्या सासरे ज्यावेळेस येते त्यावेळेस आमच्या आई सांगत होत्या की इथे ना तुम्ही गाडी उभा केली ना इथे तुम्ही येऊ शकता, म्हणजे कधी पण आपण हॉस्पिटलमध्ये त्यांना नेलं तर, कारण ह्यांना ना आमच्या सासू सासऱ्यांना दोघांनाच फक्त हे हॉस्पिटल फ्री आहे. आणि हे सासऱ्यांनी हॉस्पिटल इथे गार्डनला काम केलं होतं म्हणून ते गार्डनचं बघू शकता. आणि इथे ना सिक्युरिटीची सुविधा तर खरंच चांगली आहे, आपल्याला ते खूप सहकार्य करतात. असे सिक्युरिटी असायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला काही माहीत नसल्यानंतर त्यांनी आपल्याला सपोर्ट केला पाहिजे. आणि आईचं काय आमच्या काम झालेलं नाही. आईला 2 दिवस म्हणजे आज या उद्या, उद्या या बोलले, उद्या बोलले परवा पण या, असं किती दिवस यावं लागणार आहे माहीत नाही. पण उद्याच्याला मी येणं काही शक्य नाही, कारण की माझ्यासोबत आहे छोटंसं बाळ आणि त्याला आजच जरा तर येताना थोडीशी ट्रेनमध्ये हवा लागली तरी त्याला मी येताना झाकून आणलं होतं, पण थोडीफार लागणारच. प्रवासात हवा लागली म्हणजे त्याला थोडीफार घरघर होते. आणि आता बघा तुम्हाला मी सगळं दाखवते पुढचं कसं काय ते.
तुम्ही बघू शकत असाल माझे सासरी काम करायचे ते इथं काम करायचे आणि खरंच खूप त्यांनी जास्त अशी मेहनत केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना आज त्यांच्या कष्टाचं चीज त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे. आणि त्यांचा तो तिकडल्या साईडला दिसत असेल तो आहे त्यांचा रूम, म्हणजे त्यांना इथे कधी राहायची वेळ आली असेल, कपडे चेंजिंग असेल तर त्यांच्यासाठी तो रूम होता. तुम्हाला दिसत असेल की नाही मला माहीत नाही, मी थोडंसं झूम करून दाखवते. तिकडे जास्त असं कोपऱ्यात आहे, नारळाची झाडं आहेत ना तिथे ते रूम आहे. आणि त्या प्रकारचे ते असं सर्व छान असं सगळीकडे असं गार्डन आहे, खूप छान असे रस्ते.
दवाखान्यात गेलो पण तिथे ना आज काही काम झालंच नाही. पण तिथे आज बोलले उद्याच्याला तुम्ही या, कारण की आहे त्यांची प्रोसिजर खूप वेगळी आहे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये. बोलतात ना गव्हर्मेंट कामन 12 महिने थांब असं म्हणल्यासारखी सोय असते, पण हॉस्पिटलबाबत तर तसं नसतं, पण जरा दम घ्यावाच लागतो, तिथे चकरा मारावंच लागतात. आणि ते आई कॅन्टीनला गेल्या, कारण की आम्ही काही खाल्लं नाही, त्याच्यामुळे बघितलं तर इथं काहीच नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं आपण पटकन आपलं नसेल तर चला आपलं काहीच नको. आणि हे इथं बघा, इथं कॉलेज होतं आणि ते एकदम हॉस्पिटलला चिटकून होतं, पण ते काय सहज छोटासा बोर्ड आहे आणि कोणालाही माहीत न होणार इथं आहे असं कॉलेज.
इथे दिसलेलं होतं माझं कॉलेज, म्हणजे यशवंतराव चव्हाण हे इथे कॉलेज होतं, त्याच्यामुळे मी म्हटलं की हे माझंच कॉलेज आहे, नाशिकचं कॉलेज आहे ते.
आम्ही येताना वडाळ्याला काहीच आम्हाला तिथं जेवण्यासाठी काहीच भेटलं नाही. तर म्हटलं आता करायचं काय, हा डोक्यात तर खूप मोठा प्रश्न, कारण आईने पण काही खाल्लं नाही, कारण आईचं तर वय माझ्याशी जास्त आहे, त्यांना माझ्या आधी खायला देणं गरजेचं आहे. पण काय करणार, आम्ही तिथून निघलो आणि आता इथं चेंबूरला आलो आणि चेंबूरच्या स्टेशनच्या बाहेर अगदीच तिथे जवळ चिटकूनच त्याला असं मिल्कशेक होता, म्हणून आम्ही त्या दोघींनी काजू बदाम मिल्कशेक पिला, कारण की आता खायला तर वेळ लागेल, काय भेटेल काय नाही ह्याची काही गॅरंटी नव्हती, कारण आणि घरून पण येताना काहीच खाल्लं नव्हतं. त्याच्यामुळे म्हणलं हे थोडं हेल्दी पण आहे आणि खावा आणि थोडीफार एनर्जी घरी जाईपर्यंत टिकून राहील. त्याच्यामुळे आम्ही दोघींनी मिल्कशेक पिला आणि आम्हाला जायचं होतं चेंबूरला. मग चेंबूरहून थोडंफार काय काय घेतलं आणि आमच्या तिथल्या घरी गेलो, रेंटवर दिले तिथे. आपल्या इथले सगळी कामे झालेली आहेत, तर चला आपण निघू आपल्या घरी. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.